एखादा नगरसेवक सोनाराचा, लोहाराचा, एखाद्या शहरामध्ये व्यवसाय करणाऱ्या ओबीसीचा नगरसेवक नाही झाला पाहिजे, हे दुखलं आहे त्यांचं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मग बंधू भाऊ कुणाचा? दलित बांधवांना समजावून सांगा. 56 मोर्चे निघाले, 56. त्या 56 मोर्चामध्ये काय मागणी होती? अट्रॉसिटी कायदा रद्द करा. मराठवाड्याच्या भूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नामकरणाच्या वादामध्ये आणि आमच्या दलित बांधवांची घरं जाळली कुणी? या दलित बांधवांना सांगावं लागेल, मंडल आयोग लागू करण्यासाठी कोण झटलं? बाळासाहेब आंबेडकर, विश्वनाथ प्रताप सिंग, अरुण कांबळे, महामानव काशीराम, या सगळ्या लोकांना तुम्हाला मला सांगावं लागेल, गावातली बहुजनांची एकी करावी लागेल. आता इथं एवढे महामानव आहेत, आता जरांगेला एक फोटो काढून पाठवा. आरक्षण मागतो तू, एक मिनिट एक मिनिट, आरक्षण मागतो तू, तुझ्या बॅनरवरती कधी राजर्षी शाहू महाराज, कधी बाबासाहेब, कधी महात्मा ज्योतिराव फुले, कधी मंडल, बीपी मंडल, कधी विश्वनाथ प्रताप सिंग यांचा फोटो तरी कधी तू टाकला का?
ऑप्शन दिसेना मला तुमचं.
आणि ह्याला काय पाहिजे? आरक्षण. काय राव, आमच्या भटक्यांच्या ताटामध्ये कशाला येत आहे? करू द्या, खाऊ द्या ना तुम्हाला, येऊ द्या ना पुढं. जरांगे काय म्हणतो? आम्हाला ओबीसी मधूनच पाहिजे, आम्हाला ओबीसी मधूनच पाहिजे, एसईबीसी नको त्यांना, एसईबीसी नको त्यांना, ईडब्ल्यूएस नको, आम्हाला काय पाहिजे? ओबीसी मधून पाहिजे. कारण काय सांगू का? ऐका, शिक्षण लोकांचं पहिले करा. गावगाड्यातला बंजाऱ्याचा सरपंच नाही झाला पाहिजे, धनगराचा पंचायती मेंबर नाही झाला पाहिजे, एखादा नगरसेवक सोनाराचा, लोहाराचा, एखाद्या शहरामध्ये व्यवसाय करणाऱ्या ओबीसीचा नगरसेवक नाही झाला पाहिजे, हे दुखलं आहे त्यांचं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.